रावेर लोकसभा मतदारसंघ आणि जळगाव जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधवांना आदिवासी विकास विभागामार्फत चार एकर जमीन या वितरण केल्या जाव्या आणि त्यांना भूमिहीन असलेल्या शेतकऱ्यांना शेती दिली जावी असा निर्णय घेतला होता. त्यानुसार एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal यांच्याकडे अनेक प्रस्ताव दाखल झाले आहे. या प्रस्तावाच्या अनुषंगाने जळगावचे जिल्हाधिकारी यांनी एक मेपर्यंत जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत आणि तहसीलदारांना त्यांच्याकडे असलेल्या शासकीय जमीन संदर्भात व कोणी गरजू जमीन विक्री करत असल्याच्या संदर्भात प्रस्ताव मागितला होता. मात्र एक मेपर्यंत हा प्रस्ताव पाठवण्यात आला नाही. तेव्हा आदिवासी एकता परिषदने रविवार दिनांक अकरा मे रोजी yawal शहरात बैठक घेतली आणि या बैठकीतून आता जमीन संदर्भात उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्याचा ठराव करण्यात आला आहे. हा ठराव अकरा मे रविवार रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आला. रावेर लोकसभा मतदारसंघ तसेच जळगाव जिल्ह्यात अनेक आदिवासी समाज बांधव आहेत. आदिवासी विकास विभागामार्फत आदिवासी समाज बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आदिवासी बांधवांना चार एकर जमीन शासनाकडून देण्याचा निर्णय घेण्यात आला होता व त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी यांना दिल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून जळगाव जिल्ह्यात शासनाच्या काही जमिनी आहेत का किंवा कोणी शेतकरी जमीन विक्री करण्यास इच्छुक आहे का, अशांचा अहवाल जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडून एक मेपर्यंत मागितला होता. मात्र एक मे उलटून गेल्यानंतरही अद्यापही कोणीच जिल्हाधिकारी यांच्याकडे अहवाल पाठवला नाही. म्हणून आदिवासी एकता परिषदच्या पदाधिकाऱ्यांनी yawal येथे एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये जमीन मिळण्यासंदर्भात औरंगाबाद उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा त्यांनी ठराव केला आहे. या बैठकीमध्ये आदिवासी एकता परिषदचे सुनील भाऊ गायकवाड, मुकेशदादा वाघ, दिलीपदादा भील, रामादादा भील, शुभांगी pawar, यशवंत आहिरे, महेंद्र भाऊ मोरे, सदाशिवदादा भील, भिकाभाऊ भील, ज्ञानेश्वर भाऊ भील, दगडूदादा भील, शालिक भाऊ भील, मंगलभाऊ भीलसह समाज बांधव आणि आदिवासी एकता परिषदचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
याच्या आम्हाला असं संशय आहे का सरकार आदिवासींना जमीन देण्यासंदर्भामध्ये उदासीन आहे. शासन निर्णय असताना देखील ज्या अटी शर्ती भंग झालेल्या जमिनी आहेत त्या जमिनी शासन जमा करून त्या सबलीकरण योजनेअंतर्गत आदिवासींना वितरण करण्यात यावे अशी सूचना असताना देखील जळगाव जिल्ह्यामध्ये या ज्या जमिनी आहेत या ज जमिनींच्या बाबत जिल्हाधिकारी, प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारे हालचाल केलेली आम्हाला दिसत नाही. आणि म्हणून ही महत्त्वाची बैठक या ठिकाणी आहे आयोजित केली होती. जवळजवळ आठ लाख आदिवासींचा प्रश्न आहे. येथील आदिवासी समाज हा भूमिहीन आहे आणि भूमिहीन असल्या कारणाने तो स्थलांतरित जीवन जगतो. त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. जिल्हा सोडून परगावी परराज्यामध्ये यांना स्थलांतरित व्हावं लागतं. त्याच्यामध्ये त्यांचा मुलांचा शिक्षणाचा व्यत्यय होतो, शिक्षण बुडलं जातं, रोजगार बुडला जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींवर अन्याय अत्याचार हा होत आहे. हे सर्व थांबवण्यासाठी आदिवासींना स्थिर जीवन कसं जगता येईल याच्यासाठी आहे त्या गावामध्ये त्यांना किमान चार एकर जमीन देण्यासंदर्भामध्ये शासनाने शासन निर्णय पारित केलेला असून अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी जळगाव जिल्ह्यामध्ये झालेली नाही आहे. आदिवासी एकता परिषद मार्फत आम्ही गेल्या तीन वर्षापासून रस्त्यावरची लढाई लढत आहोत, आंदोलन करत आहोत. वेळोवेळी आम्ही शासनाला माहिती पुरवत आहोत. सातशे हेक्टर जमीन आम्ही शेतकऱ्यांना विक्री प्रस्ताव आदिवासी प्रकल्प कार्यालयात दिले असता एकही प्रस्ताव अद्यापर्यंत खरेदी केला नाही आहे. आणि म्हणून आजची बैठकमध्ये आमचा हा प्रमुख विषय हा असा होता, जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली, दिलीप भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आजची बैठक या ठिकाणी पार पडली. जिल्ह्याचे जिल्हा पंचमंडळ तसेच तालुक्याचे तालुका प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून एक निर्णय आमचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. शासन आम्हाला तीन वर्षापासून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. आमच्या हक्काच्या ज्या जमिनी आम्हाला भेटायला पाहिजेत, आम्ही प्रस्ताव शासनाला दिलेले आहेत, मागणी दिलेली आहे, तरी देखील जमीन आम्हाला मिळत नाही आहे. बऱ्याच आदिवासींनी जमिनी काढलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय झालेला आहे का आता आम्ही रस्त्यावरची लढाई न लढता आम्ही न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहोत. आणि एकमुखाने या ठिकाणी ठराव झालेला आहे का येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेऊन, जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची माहिती घेऊन मेहरबान औरंगाबाद हायकोर्ट उच्च न्यायालयाला आम्ही रीट पिटिशन फाईल करणार आहोत. जनहित याचिका आम्ही या ठिकाणी जनहित याचिका देखील आम्ही दाखल करणार आहोत का प्रत्येक भूमिहीन आदिवासीला सबलीकरण योजना अंतर्गत किमान चार एकर जमीन तात्काळ लवकरात लवकर मिळावी म्हणून मेहरबान उच्च न्यायालयाला आम्ही <clears throat> जनहित याचिका दाखल करीत आहोत. आणि यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी सहकार्य करावं, स मदत करावी. त्याच पद्धतीने आपल्या गावामध्ये अशा जमिनी असतील तर त्यांची माहिती आदिवासी एकता परिषदेच्या कार्यालयाला द्यावी असे आम्ही जाहीर आवाहन करतो. येणाऱ्या दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये औरंगाबाद उच्च न्यायालयाला आदिवासी एकता परिषद मार्फत आम्ही आपला पी I L दाखल करणार आहोत. यासाठी सर्वांनी मदत करावी असे आम्ही नम्र आवाहन करतो. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. आपकी जय, जिंदाबाद.
आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे.